परत नंतर बरोबर यायचं आहे. सोहम संदीप सोनवले, समिधा अनिल भोसले, या चला लवकर पटपट. त्यानंतर आत्या चहा बनवा आपल्याला एक चार पाच कप आहे का? निरंजन जगदीश डोकरे, हा फोटो काढा. मॅडम इकडे ह्या बाजूला उभं राहा की तुम्ही. हा, भाग्यश्री पटपट नाव घेतली की या, म्हणजे वेळ कमी जायला लागेल आपल्याला. येत आहे भाग्यश्री दिलीप जरग, तिचे वडील आलेले आहेत. अं, दिलीप जरग यांनी पुढे यायचंय फोटोत.
त्यांच्या त्यांच्या असेल, त्यांच्या असेल.
या या.
ए या.
हा, अं, भाग्यश्रीचा रिझल्ट बी तिच्या वडिलांच्या सोबत आपण देऊया. काय डबल तुझं नाव आहे? डबल डबल फोटोचा. हा, समीर आली का? नाव घ्या.
चला.
हा, फोटो काढू. हे झाडामुळे येत नाही ना फोटो, बघा.
तेजश्री.
हा या. हा चला, ए फोटो काढा चला. हा देत असताना साहेब. हा टाळ्या वाजवा की रे, टाळ्या वाजवायचे. गुड हँड रायटिंग याबद्दल त्यांना विशेष अं, या चला लवकर.
शाबास.
परवा आपला कार्यक्रम राहून गेला ना वाटायचं माझा, आपण त्याचं औचित्य साधलं.
तेजस.
तेवीस तारखेला आपल्या स्टेजवर घ्यायचं.
अरे मयुरेश, समोर बघ.
चला. हा बघा, गुड हँड रायटिंग बद्दल सर्टिफिकेट दिलं जात आहे, बेस्ट अवॉर्ड. जोरदार टाळ्या वाजवा की.
विघ्नेश कोण आहे?
विघ्नेश.
मयुरेश कोण आहे?
विघ्नेश या.
मयुरेश.
हा विघ्नेशचा फोटो घ्या.
इकडे यांच्याकडनं घे विघ्नेश.
घ्या. हा साहेब तुम्ही घ्या आता.
नाही, मयुरेश आहे माझ्या, मयुरेश.
विघ्नेश दा- असं निकम साहेबांच्या हस्ते घ्या.
ए मयुरेश, समोर बघ.
हा हे फोटो काढ रे बाळा. हा विघ्नेश, विघ्नेश द्या की प्रमाणपत्र.
नाही थांबा, हे बघा की.
चला. हा विघ्नेश तिथं फोटो काढा. हा इथंच उभं राहा तिकडे.
अल्तमश.
मॅडम या पुढे या.
अल्तमश.
फोटो काढताय का? प्रत्येक मुलाचा काढा फोटो. हा
आयला फोटोग्राफर तयार होऊन राहिले
मृण्मयी.
हा फोटोग्राफर लय झाली ती.
ना.
हा चला.
असले चांगले.
हा त्यांना ती कला आहे नाही. हा चला.
हे बघा.
आ, पप्पा नाही आले, पप्पांना बोलवायचं. हा, चला मृण्मयी दिदीचं विशेष कौतुक करा.
मृण्मयी, मृण्मयी, मृण्मयी.
तिचा राज्यात पाचवा क्रमांक आलेला आहे. गुड हँड रायटिंग मध्ये चांगला भाग घेतला, बेस्ट अवॉर्ड. हे जोरदार टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवणार आहे. तुम्हाला लाडू परत येणार आहे आम्ही. अजून डबल दुसरा राऊंड आहे लाडूचा. हा चला, आता कुठला दुसऱ्या मुलांचा घ्या.
प्रवीण.
प्रवीण.
प्रवीण.